सुरुवातीच्याच प्रेसमध्ये मी सांगितलं होतं की मी राष्ट्रवादीसोबत सुद्धा युती करायला तयार होतो, पण त्यांनी पुढे हात केला नाही. त्यांनी स्वबळाची भाषा पहिल्यांदा केली, म्हणून मलाही स्वबळावर लढावं लागलं आहे. प्रत्येक पक्षाची कार्यकर्ता एक ताकद असते आणि या निवडणुका कार्यकर्त्याच्या निवडणुका आहेत. विधानसभा असेल, लोकसभा असेल, त्यावेळेसची परिस्थिती वेगळी असते. यावेळेस प्रत्येक पक्षाच्या कार्यकर्त्याला आपल्या आपण लढावं असं वाटत असतं. त्यामुळे जिथं शक्य आहे तिथं आम्ही युती केली, जिथं शक्य नाही तिथं युती केली नाही. त्यामुळे आज आम्ही शिवसेनेसोबत युती करून आम्ही या ठिकाणी ताकदीने लढतोय. आमचा उमेदवारी अर्ज पण आज सगळे दाखल झालेले आहेत, वाजत गाजत आम्ही दाखल केलेले आहेत. त्यामुळं आम्ही ताकदीने लढणार आहोत. लातूर जिल्ह्यामध्ये आम्ही औसामध्ये युतीमध्ये लढतोय. आम्ही निलंग्यामध्ये युती नाही आहे, अहमदपूरला राष्ट्रवादीसोबत युती आहे आणि आम्ही रेणापूरला स्वबळावर लढतोय आम्ही. त्यामुळं औशापुरता विचार केला तर भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना ही युती, जे बाळासाहेब ठाकरे यांची मूळ शिवसेना आहे, आज बाळासाहेबांचा स्मृतिदिन आहे, त्यांना मी अभिवादन पण करतो. आणि आज बाळासाहेबांच्या स्मृतिदिनी मी शिवसेनेसोबत युती केल्याचं एक चित्र शिवसैनिकांना खुश देणार, खुश करणारं चिन्ह असणार आहे. त्यामुळं आम आमच्या इथं तीन जागा शिवसेना लढत आहे, वीस जागा आम्ही लढतोय आणि अध्यक्षपद हे आमचं भाजपाकडे आहे. मूळ ओबीसीलाच जागा सुटल्यामुळं आज आम्ही मला सांगायला आनंद वाटतो की जे ओबीसी कॅटेगरीमध्ये ज्या मूळ जाती आहेत त्यातल्या जमातीलाच आम्ही एका सुशिक्षित महिलेला, जी आमची भगिनी डॉक्टर आहे, त्या डॉक्टर भगिनीला आम्ही या औसा शहराची नगराध्यक्षाची उमेदवारी दिलेली आहे. त्यामुळं ओबीसी समाज पूर्णपणे समाधान व्यक्त करत आहे. म्हणून मला या निमित्तानं विजयाची खात्री आहे. बाकी ठिकाणी उदगीरला राष्ट्रवादीसोबत युती आहे, इकडं युती झाली नाही, तिकडं पण रेणापूरला युती झाली नाही. औशापुरतं आमची युती केलेली आहे. आम्ही सुरुवातीच्याच प्रेसमध्ये मी सांगितलं होतं की मी राष्ट्रवादीसोबत सुद्धा युती करायला तयार होतो, पण त्यांनी पुढे हात केला नाही. त्यांनी स्वबळाची भाषा पहिल्यांदा केली, म्हणून मलाही स्वबळावर लढावं लागलं. आज आम्ही शिवसेनेसोबत युती करून आम्ही या ठिकाणी ताकदीने लढतोय. आमचा उमेदवारी अर्ज पण आज सगळे दाखल झालेले आहेत, वाजत गाजत आम्ही दाखल केलेले आहेत. त्यामुळं आम्ही ताकदीने लढणार आहोत. काय प्रत्येक पक्षाची कार्यकर्ता एक ताकद असते आणि या निवडणुका कार्यकर्त्याच्या निवडणुका आहेत. विधानसभा असेल, लोकसभा असेल, त्यावेळेसची परिस्थिती वेगळी असते. यावेळेस प्रत्येक पक्षाच्या कार्यकर्त्याला आपल्या आपण लढावं असं वाटत असतं. त्यामुळे जिथं शक्य आहे तिथं आम्ही युती केली, जिथं शक्य नाही तिथं युती केली नाही. त्यामुळे त्यांच्याही कार्यकर्त्यांची इच्छा असते, आमच्याही कार्यकर्त्यांची इच्छा असते. त्यामुळे ते लढा आणि या, पुन्हा आम्ही तुम्हाला हे गॅरंटी देतो, लढून आम्ही आल्यानंतर आम्ही पुन्हा युती करणारच आहोत. प्रत्येक कार्यकर्ता संधी हवी असते आणि प्रत्येक कार्यकर्त्यावरती माझी ताकद वार्डात आहे, म्हणजे प्रत्येक त्या गणामध्ये आहे, त्या गटामध्ये आहे. पण दाखवा ताकद, या निवडून पुन्हा आम्ही आहेच युती करणार.